मेडल आहे. महाराष्ट्र चॅम्पियन आहे आहे पण ऑल इंडियाला सुद्धा पंजाबी पहलवान, हाथ ऊपर कीजिए तौर पहलवान देख लो, और हरीश पावर पहलवान, वाह. तीन नंबर तैयार कीजिए भैया. हाँ दोनों भी. आणि पैलवान आला, आता पैलवान आला, फुलांच्या माळा, चांदीची गदा, वाह.
इसके बाद सैफ अली पंजाबी पहलवान की कुश्ती होगी। उसके बाद में अजहर पटेल पहलवान की होगी और फिर एक नंबर कुश्ती समीर शेख पहलवान की होगी. देख सकते हैं आप, ये कुश्ती दंगल बहुत बढ़िया चल रहा है ये.
बरोबर आहे, मला बी शंका होती. सोनबा गोंगाने हा आर्मी मध्ये आहे आणि जागतिक स्पर्धेचा हो सुवर्ण पदक विजेता असा पैलवान आपल्या गावाला आलाय. हो तयारी करा सोनू, चलो सोनबा गोंगाने पैलवान. आणि आपल्या गावाला असे पैलवान आलेत, हे आज आपलं भाग्य. चला कपडे काढून आत या. तीन नंबर रेडी. वा, आज या ठिकाणी काय भाग्य लाभले, काय सुंदर पुरवणी दिली आपल्याला आज या ठिकाणी.
तहूर और हरीश के बीच में मुकाबला चल रहा है ये.
आणि याच देही याच असा अट्टहास
जल्दी जल्दी लाइव पे आ जाओ.
पैलवान आपल्या गावचं भूषण, येवल्याचं भूषण, येवल्याच्या पंचकृषीचं भूषण, सब पैलवान रेडी हो जा.
उसके बाद बहुत बढ़िया कुश्तियां चालू होगी. तीन कुश्ती है, बहुत बढ़िया कुश्तियां चालू हो जाएगी. एक से कुश्तियां देखने को मिलेगी आपको.
असे शंभू पैलवान, हा एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, सब रेडी हो जा. चलो तैयार हो, अंदर आजा, तयार होके अंदर आजा पैलवान, सब पैलवान अंदर आजा. शंभू पैलवान जावळे यांच्या सहकार्यानं, वा, आणि त्यांच्या पुतण्याने चांगली कुस्ती केली. पहा, आंब्याच्या झाडाला आंबेच येणार, लिंबोळ्या येणार नाही. पैलवानाच्या घरात पैलवाना जन्माला येणार. वा, हो, याला भाग्य लागतंय, याला भाग्य लागतंय. हजरत पटेल पैलवान आप भी तयार हो जा.
बिल्कुल गुरुजी.
हो हजरत पटेल, वा, हजरत पटेल पैलवान औरंगाबाद, हो एक महाराष्ट्र चॅम्पियन हजर पटेल. या पैलवानाचं नाव मी फक्त ऐकून आणि फोटो पाहून युट्यूबला मोबाईलवर, पण आज प्रत्यक्ष भेट झाली. आणि सोनबा गोंगाने यांची सुद्धा बर का, हो काय भाग्य लाभले. ज्यांना आपण फक्त मोबाईलवर पाहतो, युट्यूबवर पाहतो, फोटो पाहतो, नाव ऐकतोय, असे पैलवान या ठिकाणी उपस्थित झालेत.
वा. आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा, सर्वांनी खाली बसावं. आता एक विनंती पहा, पुढच्या कुस्त्या लावताना खाली बसल्याशिवाय कुस्त्या सुरू करू नका. एक विनंती भैया, पुढच्या कुस्त्या लावण्यासाठी थोडस थांबा, जोपर्यंत सगळे खाली बसत नाही, जोपर्यंत सगळे खाली बसत नाही, खाली बसा, नाही तर फिरते राहा. भरपूर मोठी अशी जागा आहे आणि या शाळेने जे सहकार्य केलं त्यांचे पण आभार. वा. आणि काय रंगतदार कुस्ती
ताहुर और हरीश के बीच में मुकाबला चल रहा है ये।
आणि कुस्ती, सुंदर कुस्ती, आटीतटीची लढत.
सेफ पंजाबी पहलवान आ गए, ये देख सकते हैं आप इनको, सेफ पंजाबी पहलवान।
वा, पाहून घ्या, पाहून घ्या. आणि नुसतं पाहून घराकडे जायचं नाही, असं एक तयार करायचं तरच पुढच्या वर्षी यायचं. वा, एक एक हिरा आणि अस्सल तारा. हो, भविष्यात
वो सोनबा उगाने पहलवान भी आ गए हैं आप लोगों के बीच में, देख सकते हैं।
आता तुम्ही पुढे विचार करणार की ह्या पैलवानांना जर पुढं बक्षीस मिळेल तर म्हणणार आम्ही त्यांना पाहिलं, आमच्या फडाला आले होते, आमच्या दंगलला आले होते, आमच्या आखाड्याला आले होते, आमच्या मैदानाला आले होते, आमच्या हंगाम्याला आले होते. अनेक शब्द आहे आणि प्रत्येक ग्रंथात वेगवेगळा शब्द आलेला आहे. रामायण घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बौद्ध शास्त्र घ्या, प्रत्येक ग्रंथात कुस्ती. हो. आणि या ठिकाणी पैलवान पैलवानांचे वस्ताद यांचे मनापासून आभार. एक विशेष अझहर पटेल पैलवान ग्रामीण भागात प्रॅक्टिस करतात औरंगाबादला. हो, तीन नंबरचे पैलवान अंदर आजा, रेडी हो जा भैया. शेख पंजाबी पैलवान, हाँ आ गए भैया, thank you, धन्यवाद भैया. हाँ, और लड्डू चुमा पहलवान पंजाब, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र, पंजाब विरुद्ध महाराष्ट्र. वा. आणि ते पंजाबी पैलवान ये पहलवान को हमने चैनल पे, टीवी पे देखा है, हो फोटो देखा है, आज सबके सामने आ गया. वाह. हो पैलवान मंडळी सोपं नाही बरं का, पैलवान होणं सोपं नाही, खूप मोठा त्याग करावा लागतोय. संतांचा त्याग आणि पैलवानांचा त्याग सारखा आहे. संत मंडळी पाठ उठतात, पैलवान मंडळी पाठ उठतात आणि या ठिकाणी पंच म्हणून काम करणारे एक उत्कृष्ट कार्य आहे. पहा, एकदम नियोजनबद्ध, डोळ्यात तेल घालून काम करतात. पैलवान रोहित जावळे, आपलं खरोखरच मनापासून आभार. तुमचं नाव घ्यायचं राहिलं, तुमच्याकडे आमचंच लक्ष नाही, आमचं पैलवानाकडे लक्ष. तुम्ही आहे का नाही आम्हाला माहित नाही, पण इतकं डोळ्यात तेल घालून तुम्ही काम करतात, कोणाला इजा नाही झाली पाहिजे, काही झालं नाही पाहिजे. आणि कुस्ती नियमानं आहे, आहे का? वा, खरोखरच आपण ही कुस्त्याची एक पुरवणी, एक पर्वणी सुरू केली, त्याबद्दल मनापासून सर्वांना धन्यवाद. हो, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा हे पाहायला मिळाले, हे सोपं नाही. पूर्वीचे तुम्ही कुठेतरी रामाच्या सैन्यामध्ये, हनुमंताच्या सैन्यामध्ये एक पैलवानकीचं काम करत असाल आणि अशी कुस्ती, असं मैदान शिस्तबद्ध. वा, एकेरी पाठ आणि तो बच गया, बच गया. वा, आणि तिथाच परत भिडण्याचा प्रयत्न आणि परत आता दोघं बी, दोघांनाही समसमान संधी, दोघांनाही समसमान संधी. कुस्तीकडे बघा, इकडं पैलवानाकडे पाहायला लागले, परत ते कोणतं खाली होतं आणि कोणतं वर होतं, हा याकडे लक्ष द्या, कोणतं खाली आलं कोणतं. आणि परत हातामध्ये माती घेऊन मातीला वंदन करून, वा, जो डाव तोच डाव दिला. आणि परत दोघाला समसमान संधी. पैलवान डाव करा, हा काहीतरी करा. सगळ्यांचं लक्ष पुढच्या कुस्तीकडे लागले. आणि खेचा खेची, दोघांच्या डोक्यावर बर्फ आणि अंगात आग अशी कुस्ती. ज्याच्या अंगात मस्ती तोच करतो कुस्ती. आणि पंचांच्या सूचनाचं पालन करू. गैरसमज आहे, पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो तसं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. हळद पेल्याने काय गोरं होत नाही, तूप पेल्याने काय लगेच रोग येत नाही. पैलवान एखादी इमारत बांधायची म्हणजे इंजिनियरला तीन वेळेस विचार करावा लागतोय. अगोदर डोक्यात, नंतर कागदावर, नंतर त्याला रंगरूप आणावं लागतंय. पण पैलवान ज्या क्षणी विचार केला त्या क्षणी डाव करतोय. आणि म्हणूनच म्हणतात पैलवानाचा मेंदू गुडघ्यात नाही, सगळ्या अंगात असतोय. हा, कुठं काय करीन, उभी इमारत कशी पाडायची कशी ढासळायची हे फक्त पैलवानाला माहित असतं. कुठून डाव करीन आणि कुठे काय करीन हे फक्त आणि फक्त पैलवानाला माहिती असतं. आणि म्हणून म्हणतात पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो, गुडघ्यात नसतो. गुडघ्यात त्याच्या टेक्निक असते कुठं काय करायचं ते. आणि विनंती आहे पहा, आता पुढच्या वेळेस सगळे बसल्याशिवाय कुस्ती लागणार नाही, आणि म्हणून आत्ताच बसा. आपला अपमान होणार नाही असं वागू नका. आपण आपल्या हाताने आपला अपमान करू नका. सर्व सन्माननीय आज, सर्व पाहुणे आज, सर्व वस्ताद आहात. एकदम शांततेने आणि शिस्तीमध्ये हा फड घडतोय. सर्वांना धन्यवाद. हो, म्हणूनच सांगितलंय, इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, आणि शिक्षक अहो पंचांचा निर्णय कुस्तीमध्ये घ्या, पंचांचा निर्णय. कुस्ती जर कडाला झाली तर दिली जाणार नाही. होय, कुस्तीमध्ये नियमानं. ही काय सामन्याची कुस्ती नाही, ही मैदानी कुस्ती. कुस्ती कुस्तीमध्ये बदल आहे. हा, वा, काय तब्येत या पोरांच्या, आणि इकडं बी फिरायला लागली. वा, अस्सल एरिया आणि तुफानी तारे. कोळंबा जर डोक्यावरून सोडला तर.